मोहन भागवत काय म्हणतात? हिंदुस्थानची फाळणी होऊन भारत पाकिस्तान झाले, पण पाकिस्तानचा नाद गेला नाही. हिंदुस्थानची आबादी प्रचंड आहे. कामाचे खाण्याचे वांदे झाले आहेत, पण लोकसंख्येबाबत आपण चीनलाही मागे सारले. ही नक्कीच अभिमानाची गोष्ट नाही. इंजिनियर्स लोकांना भाजपावाले पकोडे तळण्याचा सल्ला देतात तेव्हा खरी गंमत समोर येते. भाजपाला फक्त सत्तेची फळे चाखायची आहेत. लोकांनी काय करावे याचे देणे घेणे नाही. तरी मोहन भागवत हिंदू परिवाराने तीन अपत्य जन्माला घालण्याचा अजब सल्ला देतात. त्यातून नेमके साध्य काय होणार? नेहमी मुस्लिमांना विरोध करणारे भाजप संघवाले मात्र लोकसंख्या वाढीस मुस्लिमांसह एकमत होय. हिंदुस्थानमध्ये कमालीची विषम आर्थिक स्थिती आहे. एखादे मूलसुद्धा सांभाळणे अशक्य होऊन बसले आहे. तेथे तीन मुलांची अवस्था काय होईल? मोहन भागवतांसारख्या जाणत्या नेत्याने बेकार फुंकर मारण्यात अर्थ नाही. पाक बांगलादेशची अवस्था काय आहे? मते मिळावी म्हणून भुके कंगाल देश करणे परवडणारे नाही. हातांना काम नाही. शिक्षण, अन्न, वस्त्र, निवारा जिकरीचे झाले आहे. आपला देश अशा अजब समस्यांचा सामना करत असताना लोकहिताला प्राधान्य देण्याऐवजी लोकांत असंतोष निर्माण करणे योग्य नाही. नवसूर्योदय पाहण्याऐवजी पुन्हा मागे जाण्यात अर्थ नाही. लोकसंख्या वाढण्याऐवजी लोकांना सुविधा मिळवण्यासाठी प्रयत्न करताना दिसत नाही. भागवतांनी जरांगेंची भेट अवश्य घ्यावी व मराठी माणसात उफाळलेला असंतोष थांबविण्याचा प्रयत्न करावा. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.